नमस्कार मित्रांनो, A&V Creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता पहिलीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील एक होता गणू हा धडा मी ऐकवणार आहे. गणू नावाचा एक मुलगा होता. तो लवकर उठत नसे, दात घासत नसे, तोंड धुत नसे, रोज आंघोळ करत नसे, कपडे धुत नसे. एकदा गणू बागेत खेळायला गेला. तेथे मनी बसली होती. गणू, मने मने चल आपण खेळू. मनी, मी नाही जा तुझ्याबरोबर खेळत. तुझे तोंड साफ नाही, मी माझे तोंड कसे साफ करते बघ. गणू पुढे गेला. त्याला भेटले एक कबूतर. गणू, कबुतरा कबुतरा चल आपण खेळू. कबूतर, मी नाही जा तुझ्याबरोबर खेळत. तुझे कपडे किती मळके आहेत, माझी पिसे बघ किती साफ आहेत. गणू आणखी पुढे गेला. त्याला भेटला एक कोंबडा. गणू, कोंबडे दादा कोंबडे दादा चल आपण खेळू. कोंबडा, मी नाही जा तुझ्यासारख्या आळशी मुलाबरोबर खेळत. मी बघ किती लवकर उठतो. गणूबरोबर खेळायला कोणीच येईना. मनी येईना, कबूतर येईना, कोंबडा पण येईना. गणू पळत पळत घरी आला. त्याने दात घासले, तोंड धुतले, आंघोळ केली. धुतलेले कपडे घालून तो बागेत गेला. मनी आली, कबूतर आले, कोंबडा आला. सगळे मिळून गणूबरोबर खेळू लागले. तर मित्रांनो, हा होता आठवणीतला धडा. इयत्ता पहिलीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील हा धडा होता. असेच धडे तुम्हाला ऐकायचे असतील आणि परत आपल्या बालपणात जायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.